नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, आजचा भाग खूप जास्त छान आहे. तर मंडळी बघा, आता सुरुवातीलाच सायली खूप जास्त टेन्शनमध्ये आहे हा का मंडळी. आणि मग ती आता अर्जुनला म्हणते, तुमच्यामुळे माझ्या मनातून आई बाबांचा विषयच नाही निघत आहे. तर मंडळी आता बघा, आता अर्जुन म्हणतो, अगं सायली असं काहीच नसतं ग, अगं तू टेन्शन नको घेऊस. आता बघा मंडळी, आता सायली म्हणते, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही माझ्या जन्म नात्यांचा तुम्ही शोध थांबवाल ना नक्की? आता हे ऐकल्यानंतर मंडळी अर्जुन जरासा टेन्शन मध्येच दिसतोय बरं का. आणि मग आता तो म्हणतो, हो चालेल चालेल हो. तर आता सायली म्हणते, हे बघा तुम्ही माझं ऐकायला हवं ना. मग मंडळी बघा आता अर्जुन काय म्हणतो, आता अर्जुन म्हणतो, अगं सायली, अगं पण तुला तुझ्या आई बाबांचं परत प्रेम मिळेल ना. तर बघा मंडळी, आता सायली म्हणते, कदाचित मला हा शब्दच नकोय माझ्या आयुष्यात. आता ती जरासं असं रागतच बोलते हा का मंडळी. तर आता सायली म्हणते, माझ्या आयुष्यात निश्चित असे फक्त तुम्हीच आहात, आई बाबा आहेत, हे घर आहे, इथली माणसं आहेत आणि मी याच्यात खूप खुश आहे, मला अजून काहीच नकोय. तुम्ही प्लीज माझ्या आई बाबांचा शोध थांबवा हो, थांबा प्लीज. असं बोलून मंडळी आता सायली काय माहित आता लयच रडायला लागते. तर मंडळी बघा, आता अर्जुन आता म्हणजे सायलीच्या गालावरून असे हात फिरवतो आणि तिचे डोळे पुसतो आणि मग तिला म्हणतो, सायली अगं मी माझ्या बायकोला कधी मी त्रास होऊन देईल का? आता सायली काहीतरी बोलणारच असते, तेवढेच आता अर्जुन म्हणतो, फक्त हो का नाही मध्ये आन्सर दे मला, तुला असं वाटतं का की मी तुला कधी त्रास देईल? तर मंडळी आता सायली म्हणते नाही. तर आता अर्जुन म्हणतो, झालं तर मग जे काही घडले ना सायली ते विसरून जा आणि ते तुझ्या डोक्यातून काढून टाक आणि झोप आता, रेस्ट घे. आणि मग मंडळी बघा, आता अर्जुन आता सायलीच्या डोक्यावर म्हणजे असा हात ठेवतो आणि मग आता तो सायलीला झोपवतो. तर आता बघा मंडळी, आता अर्जुन आता मनातल्या मनातच विचार करतो, तू कितीही काय पण बोल सायली, पण तुला तुझ्या आईबाबांना भेटावंसं वाटतंय, मला पण कळतंय ते, आणि तेच मी घडवून आणणारच. मंडळी अर्जुन मध्ये आता लय कॉन्फिडन्स आलाय. आणि इथेच बघा मंडळी, ही नाटकी प्रिया कशी पळत पळत त्या महिपत संगती वाचून आलेली आहे. पण मंडळी महिपतनी या प्रियाला शोधलेला आहे. आणि मंडळी बघा, आता या प्रियाकडे म्हणजे आता तिला पळायला पण जागा नसते आणि मग ती आता एवढंच वरडत असते, वाचवा मला, वाचवा मला, वाचवा. पण मंडळी आता महिपत म्हणतो, तू कितीही काय पण केलं तरी तू आता इथून पळू शकणार नाही आणि तुझे तुकडे तुकडे करण्याशिवाय हा महिपत इथून हालत नसतो. इथून कुठल्या बिडात जाऊन लपायचे तिथे लप, पण मी तुला मारूनच टाकणार. असं बोलून मंडळी आता महिपत या प्रियाचं असं तोंड पकडतो आणि मग मंडळी हा महिपत या प्रियाच्या मागे राक्षसासारखाच लागलेला असतो. आणि मंडळी, तुम्हाला एक सांगतो, ही प्रिया इकडे खूप जास्त घाबरलेली आहे. आणि मग आता महिपत म्हणतो, तू काय, आता तुझा बाप पण तुला वाचवू नाही शकणार. आज तुझे तुकडे तुकडे केल्याशिवाय मी इथून जात नसतो. आता मंडळी, आता इकडे ट्विस्ट आलेला आहे. आता हा महिपत म्हणजे त्या प्रियाच्या पोटात चाकू टाकणारच असतो. तेवढ्यात आता कोणतरी म्हणजे कोणाच्या तरी म्हणजे पायांचा वगैरे आवाज आलेला आहे मंडळी. आणि हा महिपत ते ऐकून तो आता तो जरासं घाबरतो आणि मग मंडळी आता तो अचानक आता तो पटकन पडून जातो. पण जायच्या आधी मंडळी हा जो महिपत आहे ना, हा या प्रियाकडे एकदम रागाने बघून जातो. आता मंडळी, आता तो महिपत गेल्यानंतर आता ही प्रिया जरा डोकं लावते आणि मग तिच्या हाताला म्हणजे कैचीनी म्हणजे स्वतःनीच ती काहीतरी अशी कैचीन जरासं कापते वगैरे आणि मग तिचं असं रक्त यायला लागतं. आणि आता तिकडचे ते डॉक्टर म्हणजे ते हवालदार वगैरे आल्यानंतर आता ती रडून म्हणते, महिपत शिकरेनं माझ्यावर वार केला. आणि मंडळी, आता ते म्हणजे हवालदार आणि ते डॉक्टर वगैरे लय टेन्शन मध्ये येऊन आता ते प्रियाला घेऊन गेले आहे. आणि मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आणि सायली दोघेही पण काहीतरी विचार करत आहे. पहिला आता सायलीचा विचार करत आहे ती बघा. सायली मनातल्या मनातच म्हणते, मी एवढं यांच्यावर चिडायला नको पाहिजे होतं, ते हे सगळं माझ्यासाठीच तर करत होते ना. आणि मंडळी, आता इकडे आता अर्जुन बघा काय विचार करतो. आता अर्जुन आता विचार करतो, माझी चुकी आहे, सायलीचा मूड फक्त आणि फक्त माझ्यामुळेच बिघडला आहे, पण मला माझा शोध तर थांबवता येणारच नाही, पण त्याच्यासाठी मी माझ्या बायकोला डिस्टर्ब तर नाही करू शकत ना. आता मंडळी बघा, आता अर्जुन आता लगेच सायलीकडे येतो आणि मग आता तिला म्हणतो, सॉरी, मी तुझ्या मनाविरुद्धात म्हणजे नको वागायला पाहिजे होतं ना. आणि मंडळी, आता सायली पण म्हणते, मी पण सॉरी. आणि अर्जुन आता कान पकडून म्हणतो, मी जास्त सॉरी. आणि मग आता बघा मंडळी, सायली आता म्हणते, मी तुम्हाला एक विचारू का, तुम्ही इतके गोड केव्हापासून आहात? लहानपणापासून की मोठे झाल्यावर आणखीन गोड झालात? तर आता अर्जुन म्हणतो, ऍक्च्युली मी आहे ना लग्नानंतरच गोड झालेलो आहे, कारण माझी बायकोच साखर आहे साखर. तर आता सायली खूप हसते आणि मग आता ती म्हणते, मग तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकाल ना, जे सापडणारच नाहीये त्याचा शोध तुम्ही थांबवाल ना. आता सायली असं बोलल्यानंतर मंडळी अर्जुन जरासा टेन्शन मध्येच दिसतो हा का. आणि आता तो म्हणतो, ओके, तुला जे हवंय ना तेच होईल. तर आता मंडळी बघा, आता म्हणजे आता सायली फक्त अशी मान हलवते आणि मग आता ती तिच्या कामाला लागते, म्हणजे आता ती कामं वगैरे करते आणि मग आता ती निघून गेलेली आहे. आता बघा मंडळी, अर्जुन आता त्याच्या मनातल्या मनात विचार करतोय, मला माहित आहे बायको, तुला पण असं वाटतंय की तुझे आई बापा म्हणजे तुला पाहिजे सायली, त्यामुळे सर मी म्हणालो तुला जे हवंय तेच होईल. आणि thank God तू ते ऐकून शांत झालीस. आणि आता मला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तुझं गाठोडं राहिले का ना तेच बघायला हवं. आता बघा मंडळी, आता इथे सर्वजण म्हणजे त्यांच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी करत आहे. आणि मग आता कल्पनाताई म्हणते, हे सायली आणि अर्जुन कुठे राहिलेत? आता बघा मंडळी, आता इकडेच म्हणजे अर्जुन आणि सायली आलेले आहेत दोघे पण. आणि आता अर्जुन म्हणतो, काय हो, तुम्ही आमच्यासाठी थांबलं होतात काय? तर मग आता म्हणजे आता हे प्रतापराव म्हणतात, अरे काय हरकत नाही रे, चला तर मग आपण पटकन आता बाप्पांचं आपण विसर्जन करूयात. तर मंडळी आता सायली म्हणते, पहिला आपण आरती करून घेऊयात. तर आता कल्पनाताई पण म्हणते, हो ठीक आहे, बरोबर आहे तुझं, अर्जुन तू आणि सायली आरती करा. आणि बघा मंडळी, आता अश्विनचं आता बघा जरा तोंड कसं झालं आहे. तर आता मंडळी बघा, सर्वजण आता आरती करत आहे. तर मंडळी आता आरती उस्तर तुम्ही पटकन आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मग मंडळी आत्ताच्या आता आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा मंडळी. आणि बघा मंडळी, ही आरती आपल्याला जरा 5-6 मिनिटं तर आपल्याला दाखवण्यातच आली आहे. आणि बघा मंडळी, आरती संपल्यानंतर आता प्रतापराव आता गणपती बाप्पांना असं उचलतात आणि आता सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया बोलत आहे. पण मंडळी ते आपल्याला म्युझिक मध्ये ऐकवण्यात आले आहे, म्हणजे ते म्युझिक आपल्याला ऐकवण्यात आलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं बोलणं आपल्याला ऐकू येत नाही. आणि मंडळी बघा, प्रतापराव आता गणपती बाप्पांचं विसर्जन करत आहे. आता विसर्जन केल्यानंतर सर्वजण आता निघतच असतात. तेवढ्यात आता या अश्विनला कोणाचा तरी कॉल येतो मंडळी. आणि मग आता कॉल उचलल्यानंतर आता तो म्हणतो, हो मी डॉक्टर अश्विन सुभेदारच म्हणतोय. आणि आता मंडळी तिथून कोणतरी काय म्हणतं, तेवढ्यात आता मंडळी आता या अश्विन जरासा टेन्शन मध्येच येतो. आणि मंडळी आता तो म्हणतो, काय का? आणि अहो पण कसं काय? चालेल चालेल चालेल, मी आत्ताच्या आत्ता मी येतो, थांबा. आता मंडळी अश्विनी आता फोन ठेवला आहे, पण मंडळी अश्विन जरासा आता टेन्शन मध्ये दिसतोय. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच पहा, हा अश्विन कोणाकडे नसून हा डायरेक्ट प्रियाकडे आला आहे मंडळी. आणि आता तो जसंच त्या प्रियाच्या हातची आता जखम बघतो, मग आता तो म्हणतो, अरे बापरे, हे कसं काय? तन्वी अगं हे सगळं काय आहे हे? आणि मंडळी आता ही प्रिया म्हणते, अश्विनी तुला म्हंटल होतं ना रे, अरे हा महिपत शिकरे खूप डेंजरस माणूस आहे, अरे बघणार आहे त्याने मला काय केलं. आणि मंडळी असं प्रिया म्हणते. आणि मग आता म्हणजे आता अश्विन जरा टेन्शन मध्ये पण दिसतोय आणि आता तो रागत पण आला आहे. तर आता अश्विन म्हणतो, काय महिपत शिकरेने तुझ्यावर हल्ला केला? अगं तन्वी पण असं कसं शक्य? अगं म्हणजे तो इकडे कसं काय आला? तर मंडळी बघा आता नाटकी प्रिया काय म्हणते, आता नाटकी प्रिया म्हणते, अरे बाबा तो काही करू शकतो. आणि मंडळी तिथेच आता ते हवालदार आणि ते पोलीस वगैरे आणि ते लेडीज पोलीस वगैरे असते. आणि मग आता अश्विन म्हणतो, काय हो तुम्ही काय करत होतात? आणि मंडळी आता त्यांच्यातला तो हवालदार म्हणतो, अहो साहेब आमची ड्युटी संपली होती आणि दुसऱ्या शिफ्टचे कॉन्स्टेबल येतच होते म्हणून आम्ही निघालो. आणि मंडळी आता अश्विन आता रागात येतो आणि तो म्हणतो, आणि जर तेवढ्या वेळेत जर माझ्या बायकोला जर काय झालं असतं तर? आणि तन्वी तू, मी तुला सांगत होतो मी इथे थांबतो, पण तू माझं काय कधी ऐकणारच नाहीस ना. तर बघा मंडळी आता ही नाटकी प्रिया म्हणते, अरे पण अश्विन मला तेव्हा कुठे माहित होतं की माझ्यासोबत असं काय होणार आहे ते. अरे जेव्हा महिपत शिकरे आला ना तेव्हा मला खूप भीती वाटली रे, मी खूप किंचाळत होत्या आणि मी त्याच्या पाया वगैरे पण पडले की मला सोड, पण तरी सुद्धा त्याने माझ्यावर वार केला.
आणि मंडळी तिथेच आता या प्रियाचा वकील पण उपस्थित आहे. आणि मग आता ती म्हणजे त्या वकील साहेबला म्हणते, आणि सर, आणि तो महिपत शिकरे ना मला मारूनच टाकणार होता, पण तेवढ्यातच ते बॉडबाय वगैरे आले ना, त्यामुळे मग तो महिपत शिकरे तिथून पळूनच निघून गेला. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, बाप्पा गेल्यानंतर सर्वजण खूप जास्त दुःखी आहे मंडळी. आणि आता सायली म्हणते, आपल्याला दरवर्षी माहीत असतं की बाप्पांना आपल्याला निरोप द्यायलाच लागेल, पण किती दुःखी वाटतं ना तरी पण. तर मंडळी आता कल्पनाताई पण आता म्हणते, हो ना ग, अगं तू एकदम बरोबर बोलत आहेस सायली, बघ ना आता तर असं वाटतंय आपल्या घरामधलंच कोणीतरी गेलंय. आणि बाप्पा गेल्यानंतर कसं एकदम सुनं सुनं वाटायला लागलंय ना. आणि मंडळी आता बघा, आता हे प्रतापराव म्हणतात, आता हे सगळं सोडा, आता पुढच्या वर्षी बाप्पा कधी येतील त्याची आपण वाट बघत बसू. आणि मंडळी आता सायली पण आता म्हणते, हो ना, आणि पुढच्या वर्षी बाप्पाच्या स्वागतासाठी आपल्या घरात एक छोटं पाहुणं पण असणार आहे, हो की नाही अस्मिताताई? आणि मग मंडळी सायली असं बोलल्यानंतर आता अस्मिताताई जराशी खुशच होते. आणि आता अस्मिताताई आता म्हणते, आणि मी छान छान कपडे पण घालणार आहे त्या पाहुण्याला, माहितीये का, आणि सगळ्या आरत्या पण शिकवणार आहे. आणि मंडळी आता बघा, आता ही विमलताई पण म्हणते, अहो अस्मिताताई त्याआधी ते बाळ जरासं बोलून तरी लावून द्या. तर मंडळी बघा आता त्या कल्पनाताई म्हणतात, पण त्या बाळाला एकट्यामध्ये खेळण्यामध्ये मज्जा नाही येणार ना, नाही म्हणजे त्याच्यासोबत खेळायला मामे भाऊ नाहीतर मामे बहीण तरी पाहिजेच ना. आता असं बोलल्यानंतर मंडळी सायली आता थोडीशी लाजते. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात, अगदी बरोबर बोललीस बघ तू कल्पना, काय मग अर्जुन आणि सायली विचार करतायत की नाही? आता कल्पनाताई पण म्हणते, काय रे अर्जुन? मग आता हा अर्जुन म्हणतो, हा हा हा, माझी तर काय हरकत नाहीये, I am very sure की माझ्या बायकोची पण काय हरकत नसेल. आता बघा मंडळी, आता ही सायली लाजून तिथून पळून निघालेली आहे. आणि मग आता सर्वजण सायलीला चिडवतात. मग आता अर्जुन पण म्हणतो, मला पण कपडे चेंज करून माझ्या ऑफिसमध्ये जायचं आहे, मी निघतो. मग आता सर्वजण म्हणजे आता अर्जुनला पण चिडवतात मंडळी. आता इकडे मंडळी हा अश्विन म्हणत असतो, खूप हॉरिबल आहे हे, खूप जास्त हॉरिबल आहे. आणि मंडळी आता हे वकील साहेब म्हणतात, या गोष्टीचा आपल्याला फायदा उचलायला पाहिजे. काल महिपत शिकरेला कोणी ना कोणीतरी नक्की बघितला असणार आहे. तर मंडळी आता ही नाटकी प्रिया आता म्हणते, हो हो हो, नाही नाही नाही, म्हणजे मी जेव्हा पळत होते ना तेव्हा माझ्या पाठीपाठी तो महिपत पण होता आणि म्हणजे त्या CCTV पण होते ना तिकडे, मग तिकडे ते फुटेज म्हणजे रेकॉर्ड झाले असेलच. तर मंडळी बघा आता हे वकील साहेब बघा आता काय म्हणतात. आता हे म्हणतात, म्हणजे म्हणजे त्या महिपत शिकरेने तुमच्यावर हल्ला केला, याच्याकडे म्हणजे याचा आपल्याकडे पुरावा आहे.
तो पुरावा दाखवून आपल्याला हे सिद्ध करायचंय की तो किती भयानक माणूस आहे. आता मंडळी असं बोलल्यानंतर आता ही प्रिया लय हसते आणि मग आता हे वकील साहेब म्हणतात, आता मी निघतो, मला पण आता जायचं आहे. तर आता मंडळी बघा, आता अश्विन आहे ना या प्रियाच्या खांद्यावर असा हात ठेवतो आणि मग आता तो म्हणतो, तन्वी आजच्या कोर्टाच्या हेअरिंगसाठी तुला ऑल the best. आणि मंडळी आता अश्विन आहे ना आता या प्रियाच्या अशा गालाला असा हात लावतो आणि मग आता तो म्हणतो, आणि तन्वी तू काळजी नको करूस, सगळं आपल्या मनासारखंच होणार आहे. आणि मंडळी आता ही प्रिया फक्त या म्हणजे आता या अश्विनच्या चेहऱ्याकडे बघून फक्त स्माइल करत असते आणि मग आता ती मनातल्या मनातच विचार करते, अरे सगळं माझ्या मनासारखंच होणार आहे रे मूर्खा, स्वतःच्या जीवावर खेळून मी इतका रिस्की प्लॅन घेतला ते काय उगाचच नाहीये. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आता किचन मध्ये काहीतरी काम करत आहे. आणि मंडळी अचानकच आता सायली लेटर वगैरे लिहित असते आणि मग आता ती म्हणते प्रिय बाबा, आणि मग आता ती लिहायला लागते काहीतरी. आणि मंडळी लेटर लिहिता लिहिताच आता ती म्हणते, माझ्या आई बाबांचं माझ्या आजी आजोबांचं तू ऐकशील ना? आणि मग आता ती लगेच म्हणजे तिचं आता ते लेटर द्यायला लागते आणि मग आता ती लय खुश होते. आता बघा मंडळी, सायली आता लेटर लिहित असते तेवढेच आता कल्पनाताई तिकडे आलेले आहेत. आणि मग आता कल्पनाताई तिकडचे भाजीचा असं सुगंध घेते आणि मग आता ते म्हणतात, अरे वा भेंडीची भाजी, म्हणजे आज नवऱ्याच्या आवडता स्वयंपाक तुझा चालला आहे. काय का सायली, आज काय खास आहे का? आता मंडळी आता ही सायली म्हणते, नाही खास काय नाही, पण काल रात्री मी जरा चिडले होते यांच्यावर, पण काल रात्री त्यांनी माझी माफी मागितली हा, मग मी पण माफ करून टाकलं. मग आता कल्पना ताई म्हणतात, शाबास, अगं रात्रीची भांडण आहेत ना ती सकाळी मिटायलाच हवी, म्हणजे कसं आहे ना दिवसाची सुरुवात नव्याने करायला येते. आता असं बोलल्यानंतर मंडळी कल्पनाताई आणि सायली दोघेही जण खूप हसतात. आणि मग आता तिकडूनच आता म्हणजे अर्जुन येतो आणि मग आता तो कोट वगैरे घालून तयार झालेला आहे आणि मग आता तो म्हणतो, बायको आणि मम्मा मी येतो. आता सायली म्हणते, अहो थांबा डब्बा. आणि मंडळी आता त्या डब्या सोबतच आता सायलीने चिठ्ठी पण टाकलेली आहे हा का. आणि मग आता सायली आता तो डब्बा घेऊन येते. मग मंडळी आता अर्जुन अचानकच त्याची बॅग चेक करायला लागतो. मग आता सायलीला जरासा डाऊटच होतो. आता सायली म्हणते, काय शोधताय तुम्ही? तेवढ्यात मंडळी आता अर्जुन आता फोन आलेला आहे आणि मग आता तो म्हणतो, म्हणजे आता तो मनातल्या मनातच म्हणतो, इन्स्पेक्टर सावंतचा फोन, आता यांच्यासोबत तर मला सायलीच्या गातोड्याबद्दल तर बोलायलाच लागेल, पण आता मी सायली समोरच हे सगळं कसं बोलू? आणि मंडळी अर्जुन आता जरासा टेन्शन मध्येच येतो आणि हा भाग आता इथेच संपलेला आहे. आणि मंडळी आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.